लोहाकंदार मतदारसंघात मुसळधार पावसामुळे अनेक गावांचा तुटला संपर्क आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी प्रत्येक शेतात उतरून केली नुकसानीची पाहणी याबाबत सविस्तर वर्त असे की लोहाकंदार मतदारसंघामध्ये एकशे सव्वीस मिलीमीटरहून अधिकचा पाऊस झाल्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला आहे लोहा तालुक्यातील पेनूर गावाचा संपर्क तुटला असून पेनूरला जाणारा रस्ता बंद झाला आहे लोहाकंदार विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रताप्र पाटील चिखलीकर यांनी आज प्रत्यक्ष शेतामध्ये उतरून अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीची पाहली केली नागरिकांनी अत्यावश्यक कामाशिवाय घराबाहेर पडू नये असे आवाहन आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी आज शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड वाजताच्या के दरम्यान केले आहे पहाटे चार वाजल्यापासून अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये लोहा कंधार आणि जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होत आहे बहादूरपुऱ्याच्या पुलावरनं पाच फूट पाणी जात आहे तिकडे राहाटीच्या पुलावरनं पाणी जाते आहे म्हणजे पाण्याची तीव्रता किती आहे मी आता सांगण्याची आवश्यकता नाही आहे आमच्या जन्मापासून आम्ही कधी एवढा पाऊस बघितला नाही तेवढा पाऊस होतोय काल विजेचा कडकडाट झाला सावळेश्वरमध्ये एक आमचा शेतकरी दगावला आज सकाळी नांदेडसारख्या शहरी भागामध्ये उस्मानशाही मेन रोडमध्ये वीज पडली आणि तिथं देखील एक माझा मुस्लिम बांधव दगावला ही परिस्थिती आता सगळीकडे निर्माण झाली आता पावसाचं चित्र हे भयानक आहे आणि येणाऱ्या चोवीस तासात यापेक्षाही अधिक गतीने पाऊस पडेल अशा पद्धतीचा अंदाज आहे चक्रीवादळ होईल अशा पद्धतीची भीती निर्माण झालेली आहे आपल्यामार्फत नागरिकांना सगळ्यांना माझी हात जोडून विनंती राहणार आहे कृपया घराच्या बाहेर निघू नका कितीही महत्त्वाचं काम असेल तर टाळा आणि आधी स्वतःचं संरक्षण करा सकाळी चार वाजल्यापासून मी तहसीलदार आमचे सी ओ पोलिस अधिकारी एकमेकांच्या संपर्कात आहोत प्रत्येक गावातून फोन येतो की माझं घर पडलं आहे माझ्या घरात पाणी गेलं आहे माझं धान्य भिजून गेले ते सगळं खरे असतं ज्यांचं घर गेलं त्यांना घर देता येईल धान्य गेलं त्यांचं धान्य देता येईल पण जीवित झाली तर ती कोणी निर्माण करून देऊ शकत नाही म्हणून माझी आग्राची सगळ्याला हात जोडून विनंती आहे की पावसामध्ये कोणीही उद्याचे चोवीस तास बाहेर पडू नका स्वतःची काळजी घ्या घर पडलं असेल तर त्यांना सुरक्षित स्थळे हलू त्यांच्या जेवणाची व्यवस्था प्रशासनाच्या वतीनं करू सर्व व्यवस्था करू परंतु जीवितहानी होणार नाही याची आपण काळजी घ्यायची अतिशय माझ्या जन्मापासूनचा सगळ्यात मोठा पाऊस मी पहिल्यांदा बघतो आहे चित्र या मतदारसंघात नाही तर जिल्ह्यात आणि मराठवाड्यात महाराष्ट्रामध्ये निर्माण झाले ती दुर्दैवी परिस्थिती आहे आपल्यामार्फत सरकारचा एक प्रतिनिधी असलो तरी आता सरकारने याची फार वाट बघण्याची आवश्यकता नाही आहे तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून ती मदत जाहीर केली पाहिजे अशा पद्धतीची विनंती माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे माझी राहणार एकशे सव्वीस मिलीमीटर पाऊस त्याची नोंद झाली गोवा काय सरकारकडे काय सरकारकडे हीच मागणी आहे की आता एकशे चोवीस मिलीमीटरची सकाळपासून नोंद झाली मागच्या एकोणतीस तारखेला सहा तासामध्ये दोनशे चौऱ्याऐंशी मिलीमीटर पाऊस झाला आणि होत्याचं नव्हतं करून टाकलेलं आहे आता शेतकऱ्यांच्या हातामध्ये काहीच नाही आहे होती त्याची जमीन ती पण आता पूर्णतः शंभर टक्के खरडून चालली आहे पिकाचा विषय नाही आहे अन्नधान्याचा विषय नाही आहे आता तो जगला पाहिजे याच्यासाठीचा तात्काळ उपाययोजना करणं आवश्यक आहे पंढर तालुक्यातील एका शेतकऱ्याने प्रयत्न केला माझी शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना आपल्यामार्फत हात जोडून विनंती आहे की आत्महत्यासारखं टोकाटं पाऊल उचलून काही उपयोग होणार नाही आत्महत्या केल्यामुळं आपला परिवार पण उघडा पडेल आपल्या परिवाराची बाजू सांभाळून घेण्यासाठी शासन पूर्णपणाने मदत करायला तयार आहे आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्यासोबत आहोत परंतु या टोकाचं पाऊल कोणीही उचलू नये अशा पद्धतीची विनंती सर्वांना नम्र नंग, नम्रपणानं आणाव